यातलं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण जे रात्री जेवण केलेलं असतं ते जर पचलं नसेल तर सकाळी उठल्यावर अजिबात उत्साह वाटत नाही, उलट दमल्यासारखं वाटतं. आता रात्रीचं खाणं पचत नाही याचं काय कारण असू शकतं? एकतर आपलं जेवण उशिरा झालेलं असतं किंवा आपण जास्त प्रमाणात जेवलेलो असतो किंवा आपल्या जेवणात जड पदार्थ असतात. यासाठी काय काय करता येईल? पहिली गोष्ट, रात्रीचं जेवण हे लवकर करायचं, म्हणजे संध्याकाळी सात ते आठ या दरम्यान रात्रीचं जेवण हे झालं पाहिजे. समजा काही कारणाने ही गोष्ट अगदीच शक्य नसेल तर रात्रीच्या जेवणातले पदार्थ हे पचायला हलके असायला हवेत. फार नॉनव्हेजचे पदार्थ, ब्रेडचे पदार्थ, आंबवलेले फर्मेंटेड पदार्थ असे पदार्थ रात्रीच्या खाण्यात असू नयेत. चुकून कधीतरी असे पदार्थ आपल्या खाण्यात जर असलेच तर त्याचं प्रमाण खूप कमी असावं. हे जर सगळं आपण व्यवस्थित पाळलं तर आपलं रात्री केलेलं जेवण हे व्यवस्थित पचतं आणि सकाळी आपल्याला फ्रेश वाटतं.